आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत बी पी पाटील ज्युनियर कॉलेज.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, जेईई, सीईटी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. बी पी पाटील कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव बसवंत.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्तानं पिंपळगाव बसवंत या ठिकाणी निफाड फाटा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला खासदार भास्कर भगरे, आमदार दिलीपराव बनकर, माजी सरपंच भास्करराव बनकर, ज्येष्ठ नेते तानाजीराव बनकर, दिलीपराव मोरे, नंदू गांगुर्डे, सुनील गांगुर्डे, भाजपचे सतीश मोरे, बापू पाटील, राजा गांगुर्डे, अमोल बागुल यांसह इतर मान्यवरांच्या उपस्थितीत पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. पिंपळगाव बसवंत परिसरामध्ये मोठ्या उत्साहात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी होतीये. रात्री बारा वाजेला भीम बांधवांनी एकत्र येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून भीम जयंती साजरी केली. यावेळी सामूहिक बुद्धवंदना देखील घेण्यात आली. जयंतीच्या निमित्तानं सायंकाळी सहा वाजता निफाड फाटा या ठिकाणी स्टँडिंग मिरवणूक शोचं आयोजन करण्यात आलं होतं. दरम्यान निफाड फाटा या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी पिंपळगाव शहरातील कार्यकर्ते बांधव व भीम बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी जयंती अध्यक्ष अशोक गांगुर्डे यांनी भीम बांधवांना जयंतीच्या शुभेच्छा दिल्या आणि मोठ्या संख्येनं सायंकाळी स्टँडिंग मिरवणूक कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं आवाहन केलंय. Baswant N H three digital, Pimpalgaon.